VIP ऐकायचं, VIP राहिलं छडाव जरा. हो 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 अरे VIP झाले आणि VIP खाणे. या गाण्याचे जेवढे बी कोणी रील्स केले असतील, साजन बेंद्रे 04 ला फॉलो करून टाका. लक्षात ठेवायचं, साजन बेंद्रे 04. अरे VIP खाणं, VIP खाणं, VIP माणसानं मान. अरे VIP खाणं, VIP खाणं, VIP माणसानं मान.
अरे बाबासाहेबाने दिलं रे बाबासाहेब.
आवाज. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी खास. आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला तराचा वास. इस्तारीची कापड त्याला, इस्तारीची कापड त्याला तराचा वास. बारीकला सुटना, बारीकला सुटना, अंगावरी कोणला, बारीकला सुटना, बारीकला सुटना, अंगावरी कोण. कारण उन्हातानात एक तर उपवास धरलेला आहे माझ्या बायकोने, त्यात इतकं ऊन आहे. अग धुन सारवान झालं या घरात, अग धुन सारवान नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपवास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपवास धरला.
हो, याच्यावरती रील्स कुणी कुणी बनवलेत हात वर करा. आधी सांगानं काळी मोडी हात पाय तिचा जाते आले गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्री ठेवलंय भंगरीचं पीठ मळून. केळ रताळ दूध पाताळ आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान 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 आहे. आणि आज सर्वजण फार नटून थटून आला, छान दिसतायत. मुली पण फार छान दिसतायत. माझं एक गाणं आलं होतं मला वाटतं लॉकडाऊन मध्ये, अग तू दिसाया अग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत. अग लाडीत गोडीत. अरे भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. अरे भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. वो बुलाती है मगर जाने का नहीं. वो बुलाती है मगर वो बुलाती है. अग आजचा माझा झालाय पगार, नवीन लोक फौजदार. आजचा माझा.
राजा राणीच्या जोडीला पाच मंजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मंजली माडीला. लाल दिव्याच्या गाडी आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान.
आणि सुरुवातच ओंकारमय झाली. मुद्र ढोलताशा पथक यांनी इतकी सुंदर.
त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं.
अरे
त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं.